नमस्कार, आपण पाहत आहात आज मराठी आणि आता पाहूयात दिवसभरातील टॉप फाईव्ह बातम्या. महाराष्ट्रात बिबट्याचा उच्छाद आहे. पुणे, नगर, बीड जिल्ह्यात बिबट्याचे प्रमाण झपाट्याने वाढत असून जन्मदर आणि वारंवार दिसणाऱ्या हालचालीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. राज्य सरकारकडून तातडीच्या उपाययोजनेची मागणी होत आहे. कांद्याला आज कडा बाजार समितीत जंगी भाव मिळाला आहे. बुधवारच्या लिलावात एक नंबरच्या कांद्याने तब्बल पंचवीस रुपये किलोचा टप्पा गाठत शेतकऱ्यांना दिलासा दिला आहे. आष्टीची खेळाडू मुलगी प्रगती जगदाळे हिला शालेय सेपाकटकरा खेळात महाराष्ट्र संघात स्थान मिळवले असून अनिशा ग्लोबल स्कूलचा आणि तालुक्याचा मान उंचावला आहे. राज्यात थंडीची लाट तीव्र झाली असून विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात तापमानात मोठी घसरण नोंदवली गेली आहे. नागरिकांना उबदार कपड्याचा वापर करण्याचा आणि आरोग्याची विशेष काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. बीड येथे झालेल्या विभागीय हॉकी स्पर्धेत श्रीकृष्ण विद्यालय मातकुळीच्या मुलांच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करत मराठवाड्यात आज प्रथम क्रमांक पटकावला आहे. आज इतकंच. उद्या पुन्हा भेटूया नव्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा आज मराठी. वाचा, पहा, शेअर करा.